नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. लोकप्रिय अभिनेत्रीची लक्ष्मीच्या पावलांनी मधून एक्झिट. 4 महिन्यात तिसऱ्या कलाकाराच्या मालिकेला रामराम. कोण आहे जाणून घ्या. छोट्या पडद्यावरील मालिका या घराघरात मोठ्या आवडीने पाहिल्या जातात. त्यात काही मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतात तर काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेतात. मालिकामधील पात्रही प्रेक्षकांची आवडती बनतात. अशीच एक छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेत आहे, ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेने गेल्या महिन्याभरात TRP यादीत पहिला क्रमांक मिळवला. मात्र आता मालिकेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मालिकेतील एका अभिनेत्रीने मालिकेला रामराम ठोकलाय. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेमध्ये यापूर्वी सरोजच्या भूमिकेत मंजुषा गोडसे दिसत होत्या. मात्र आता त्यांच्या जागी नवीन अभिनेत्री दिसत आहे. मंजुषा यांनी मालिकेला रामराम ठोकला आहे. गेल्या 4 महिन्यात 3 कलाकारांनी ही मालिका सोडली आहे. यापूर्वी मालिकेतील राहुल म्हणजेच अभिनेता द्रव दातारने सुद्धा मालिका सोडली होती. तर त्यानंतर कलाची बहीण नयना म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा सपकाळ हिने मालिकेला रामराम ठोकला होता. आता या मालिकेतील तिसऱ्या कलाकाराने मालिकेचा निरोप घेतला आहे. मंजुषा यांच्या जागी दुसऱ्या अभिनेत्रीची वर्णी लागली आहे. तर तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतील कोणाचे पात्र जास्त आवडते ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.